नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्र, आपण या अगोदरच काही वेळ अगोदर जवळपास 13 कोटी 33 लाख 79 हजार या निधी संदर्भातला एक शासन निर्णय बघितला होता. त्याचे माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितली होती मित्रांनो. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अजून एक शासन निर्णय आहे, ज्यामध्ये जवळपास 34 कोटी 47 लाख 69 हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर तो कोणत्या विभागातील कोणत्या जिल्ह्यांकरिता आणि त्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत याची माहितीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा जो निधी आहे हा निधी कोणकोणत्या महिन्यामध्ये नुकसान झालेल्या मदतीकरिता आहे, नुकसान भरपाई करीत आहे. चला तर मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्र, जवळपास माहे मे मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेत जमिनीच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद, या व्हिडिओमधले ही माहिती आहे का मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार, या दोन्ही तीन गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, जवळपास एकूण 34 कोटी 47 लाख 69 हजार रुपये एवढा निधी वितरण करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये आता कोणता कोणता विभाग आणि कोणते कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा बघून घेऊया मित्रांनो. यामध्ये कोकण विभाग आहे. कोकण विभागामधील रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्याकरिता रत्नागिरीतील जवळपास 37 शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले 27 शेतकरी आहेत मित्रांनो. सोबतच पुढचा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये नुकसान झाले त्याकरिता तीन शेतकरी पात्र आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झाले त्याकरिता दोन शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. आणि पुढचा जिल्हा आहे कोकण विभागामधला रत्नागिरी जिल्हा. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये जे नुकसान झालेले आहे त्यामध्ये एक शेतकरी पात्र आहे असे या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे मित्रांनो. सोबत कोकण विभागाच्या नंतर पुढचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामधले सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्याकरिता जवळपास 263 शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. सांगली जिल्ह्यानंतर पुढचा जिल्हा आहे पुणे विभागातला पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्याकरिता तीन शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. हे तर झालं कोकण विभाग आणि पुणे विभाग, हे झाले दोन विभाग मित्रांनो. त्यानंतर आहे आपला नागपूर विभाग. तर नागपूर विभागामध्ये वर्धा जिल्ह्यातली जून महिन्यामध्ये जे नुकसान झाले होतं त्या नुकसानीपोटी 56 शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. तो सोबतच वर्धा जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये जे नुकसान झालं तर जुलै महिन्यामध्ये नुकसान झाल्याकरिता जवळपास 231 शेतकरी या नुकसान भरपाईकरिता पात्र ठरलेले आहेत.
सोबतच पुढचा जिल्हा आहे मित्रांनो, म्हणजे वर्धाच आहे, कारण की वर्ध्याचं आपण जुलैचं बघितलं, जूनचं बघितलं आणि वर्ध्याचंच आपण ऑगस्ट महिन्याचं बघणार आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानीपोटी 36 शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. या वर्धा जिल्ह्याच्या नंतर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये एक शेतकरी पात्र ठरलेलं आहे असं यामध्ये दर्शनात आलेलं आहे मित्रांनो. सोबतच चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे ऑगस्ट 2025 मध्ये, त्यामध्ये 355 शेतकरी ठरलेले आहेत पात्र, ज्यांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आता नागपूर विभागानंतर पुढचा विषय छत्रपती संभाजीनगर. यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये 2025 मध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये जवळपास 79 शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. बीड जिल्ह्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये मे 2025 मध्ये जे नुकसान झाले आहे त्यामध्ये 2 शेतकऱ्यांचा उल्लेख आहे, ते 2 शेतकरी आहेत मित्रांनो. नंतर आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये जे नुकसान झालेलं आहे तर नांदेड जिल्ह्यातल्या ऑगस्ट महिन्याच्या नुकसानामध्ये जवळपास 14,005 शेतकरी बसलेले आहेत मित्रांनो, ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते. नांदेड जिल्ह्यानंतर बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं 2025, त्यामध्ये जवळपास 81 शेतकरी पात्र आहेत मित्रांनो. आणि बीड नंतर आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याच्या ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसाना भरपाई पोटीकरिता जवळपास 944 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. लातूर नंतर आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये जुलै ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये 941 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. धाराशिव झालं. धाराशिवच्या नंतर आपण बघणार आहोत मित्रांनो जवळपास तुमचा आपला अमरावती. अमरावती जिल्ह्यातला जो विषय आहे जुलै महिन्याचा, जुलै महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये जवळपास 36 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. आणि यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये 16 शेतकरी पात्र ठरले आहेत मित्रांनो. आणि यवतमाळमध्ये परत ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालेले आहे पुढच्या महिन्यामध्ये त्यामध्ये जवळपास 3939 म्हणजे 3939 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आले ज्यांचं नुकसान झालेलं आहे. अमरावती विभागामधल्या अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्याच्या नंतर बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जे नुकसान झालेलं आहे जुलै आणि ऑगस्टमध्ये, तर बुलढाणा जिल्ह्यातील जुलै महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं 2025 जुलैचं त्यामध्ये 1282 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 2025 मध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा जवळपास 3452 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्यानंतर पुढचा जिल्हा आहे तुमचा वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन्ही तिन्ही महिन्यांमध्ये नुकसान झालेलं आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्यामध्ये 105 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर वाशिम जिल्ह्यातच ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालं त्यामध्ये 109 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. आता अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिमच्या नंतर अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यामधल्या ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याकरिता 231 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. टोटल असे जर पाहत आले सर्व विभागातले, सर्व जिल्ह्यातले आपण ज्या शासन निर्णयामध्ये नमूद केले आहे, ज्यांचा उल्लेख केलेला आहे, ते आहे जवळपास 26,237 शेतकरी यांना या निधीचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. जवळपास 34 कोटी 47 लाख रुपये 69 हजार रुपये ही जी रक्कम आहे, या रकमेचा या 26,000 शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती आज निर्गमित झालेल्या शासन निर्णयासंदर्भात अतिवृष्टी करिता जी मदत आहे या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती. आपणा सर्वांना ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत अशीच माहिती वेळोवेळी महत्त्वपूर्ण माहिती मिळावी याकरिता या व्हिडिओला सुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.